त्या दिवशी SP ऑफिस लगेच घरी गेलो, ती मला बोलली नाही, आम्ही बी तिला बोललो नाहीत काही. आता बोडके साहेबांचा फोन आलाय, तुमच्या तिघावर तक्रार केली म्हणले.
कोणी, त्या मॅडमने?
हा, त्या मॅडमने.
बर, कशा करता ना?
काय माहिती ते कशा करता केली की काय नाही ते आता, म्हणून तुम्हाला फोन केला मी.
बर, ते कुठल्या पोस्टवरती येते मॅडम?
ती पोस्ट माहीत नाही मॅडम भाऊ मला. पण रे हा, राधा काळे.
राधा काले ना?
त्यांना तुम्ही कॉल लावून बोला ना फक्त.
बर, गणेश पोपाले ना?
हा, गणेश पोपळे.
चालेल चालेल, ठीक आहे. थांबा जरा एक मिनिट.
हा, हो.
हॅलो.
हॅलो.
हा राधा मॅडम नमस्कार.
बोला ना.
विशाल गुजर बोल. त्या दिवशी आपलं बोलणं झालं ना मॅडम?
हो.
हा, मग त्या दिवशी त्या व्यक्तीने कंप्लेंट वगैरे काय केली नाही बरोबर? ते वाद मिटला त्या दिवशी बरोबर. मग डबल कंप्लेंट कशी काय केली तुम्ही?
अहो तुम्ही नंतर केले, अगोदर कंप्लेंट केली ना. मग तुम्हाला तुम्ही अजून दिलं होतं ना, आता कशाला आले नाही?
हो मॅडम, जेव्हा तुमचा वाद झाला तेव्हा ते त्याच्या बाहेर होते बरोबर. मी काय बोललो, काय मॅडम आहे तो आपसापसात विषय मिटून घ्या बरोबर.
झालं का नाही? मग आले का तुम्ही मिटवायला, मला सांगा ना. आज अजून बी मिटवून घ्यायला येते, तसं काय नाही. आलात का तुम्ही, सांगा बरं तेवढं.
हो मॅडम, ते व्यक्ती तुमच्या पोलीस स्टेशनच्या बाहेरच होते ना.
कोण होते, कुठे होते? मी आता तिथं 2 वाजता होते ना, कुठे होते ते? उगाच काहीतरी कशाला उघड लबाड बोलायचं काहीतरी.
गणेश पोपाले म्हणून.
मग त्यांना गरज होती तर यायचं ना त्यांनी.
काय काय मॅडम? हो मॅडम, तुम्ही त्यांच्या लहान भावाला धक्काबुक्की केली बरोबर.
हा, म्हणजे आमचेच पैसे घेऊन आम्हाला शिव्या गाळी करतात आणि त्यांना धक्काबुक्की बी करू नये का?
हो मॅडम, पण ते
आता मला सांगा, तुमचाच पैसा असताना दिला नसता तर कसं वाटलं असतं तुम्हाला, सांगा बरं.
तुमच्याकडे प्रूफ आहेत का तुम्ही पैसे दिलेले? ते मध्यस्थी व्यक्तीला मग घ्या ना.
हा, प्रूफ आहेत ना जमान्यात.
मध्यस्थी मॅडम, मी काय बोलतो, जो मध्यस्थी व्यक्ती आहे ना त्याला घ्या ना तुम्ही.
घ्या काय मग आहे ना, मग आहे ना साक्षीदार, जमा लावते घेते लाईनवर. तुम्ही समोरासमोर भेटा बरं.
मॅडम साक्षीदार नाही, आता तुम्ही कायदा कानून तुम्हाला सर्व माहित आहे, पुरावे यामध्ये लागते.
हो माहिती आहे ना, मग तुम्हाला बी माहिती आहे ना कायदा कानून, आता आम्हाला माहिती आहे.
तुम्ही काय बोललो,
तुम्ही पण फायनान्स चालवता.
म्हणजे जर गरीब व्यक्ती असले तर तुम्ही काय पण कराल का मॅडम?
आ?
ते समोरचे गरीब व्यक्ती पडले म्हणून तुम्ही काय पण कराल का? तुम्ही पोलीसमध्ये असल्यामुळे?
गरीब म्हणजे पैसा देतो त्याला गरीब म्हणायचं का? याला काय अर्थ आहे? आता तुम्ही फायनान्स चालवतात.
काय काय
तुम्ही फायनान्स चालवतात म्हणलं, तुम्ही देणार का लोकांना पैसे सांगा.
म्हणजे फायनान्स चालवत नाही मॅडम, आम्ही संघटनेच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये काम करतोय.
हा.
तुम्ही कुठल्या पोस्टवरती आहेत तिथे?
हा,
अंबाजोगाईमध्ये कुठल्या पोस्टवरती आहेत?
पोलीस आहे, कोण आहे ते?
पोलीस पण असाल ना कुठल्या तरी पोस्टमध्ये?
हो, हवालदार आहे.
हवालदार आहेत का?
हा.
मग ते व्यक्ती आलेले कंप्लेंट घ्यायला, मग त्यांची कंप्लेंट का अगोदर तुम्ही घेतली नाही?
तुम्ही
तुम्ही
आता काय मी आहे का तिथं कंप्लेंट घ्यायला?
तुमच्या पोलीस स्टेशनला ते कंप्लेंट द्यायला आलते, तर तुम्ही त्यांना धक्काबुक्की करून बाहेर काढले, वरून ते SP ऑफिसला जात होते.
हा. तुम्ही मग जाऊ द्यायचं ना, आम्ही म्हणलं का जाऊ नका म्हणून?
तर तेव्हा समजवले, तुम्ही काय बोलले, आपसापसात विषय मिटवून घेतोय, 5-50चा काही विषय होता ना, मग तुम्ही आता उलटी कंप्लेंट कशी काय त्यांच्यावरती टाकली?
कंप्लेंट म्हणजे म्हणजे आमचाच पैसा आणि तुम्ही आम्हाला सांगायला हो का की तुम्ही कंप्लेंट कशी केली म्हणजे?
अहो मॅडम, मग प्रूफ तुमच्याकडे काय आहे ते सादर करा ना तुम्ही.
हा, तुम्ही या बरं समोर, समोर या तुम्ही.
काय बरं?
हा, समोर या ना, समोर समोर बोलू.
समोरासमोर बोलू का? बरं ठीक आहे. कुठलं पोलीस स्टेशन सांगा अंबाजोगाईमध्ये?
ग्रामीण.
ग्रामीण पोलीस का?
हम्म.
तुम्ही जर गोरगरिबाला हे मॅडम करताय ना, तुम्ही पोलीसमध्ये आहेत म्हणून हे तुम्हाला तुमच्या नोकरी जाऊ शकते मॅडम, लक्षात घ्या.
हो हो, जाऊ शकते, जाऊ शकते, घालवायला पक्के पाहिजे तेवढे.
घालवायला पाहिजेत का? बरं ठीक आहे, एक मिनिट हा.
हम्म. हं? धमक्या देतात का काय?
धमक्या देत नाही मॅडम, तुम्ही जे गरिबासोबत करताय ना, पोलीस ऐकून घ्या मॅडम, पोलीस पोलीस जनतेच्या रक्षणासाठी असतात, पोलीस जनतेच्या रक्षणासाठी असतात, त्या धमकवण्यासाठी नसतात मॅडम, हे लक्षात ठेवा.
हम्म. अहो तुम्ही होतात का व्यवहारात जर ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही एवढा बोलायला. ऐका एक मिनिट ऐका तुम्ही, बरं का, ऐका. हा, तुम्हाला गरीब दिसायले, पैसे घ्यायला गरीब दिसत नाहीत का?
अहो मॅडम, पण तुमचा पर्सनल मॅटर आहे ना.
हा, मग तुम्हाला तेवढी, अहो तुम्ही, अहो पर्सनली म्हणजे, हा पर्सनली कसं असं कसं बोलत आहात तुम्ही?
आता तुम्ही उलटा गुन्हा त्यांच्यावरती काय टाकलाय मला सांगा. उलटा गुन्हा काय टाकलाय? तुम्ही त्या दिवशी त्यांची कंप्लेंट घेतली नाही, वरून त्यांना धक्काबुक्की केली.
हा, कंप्लेंट घेतली नाही असे नाही तसे नाही.
आता तर तुम्ही त्यांना आतमध्ये टाकून हाणायला बसलेत.
हा,
हा,
वा रे वा, धंदे तुमचे.
वा अरे वा, तुम्हाला मॅडम कळून जाईल मी कोण बोलतोय ना मॅडम.
हा, आणि पुन्हा लेडीजला हे करतात का तुम्ही, धमक्या देता का तुम्ही नोकरी?
तुमचं पूर्ण नाव राधा काले मॅडम आहेत ना अंबाजोगाईमधून?
हा, जाऊ का मी पोलीस स्टेशनला? आता तुम्ही काय म्हणलात की नोकरी घालवतो म्हणून, घालवा बरं तुम्ही नोकरी.
बरं बरं, मग तुम्ही पुरावे सादर करा ना त्या गरीब व्यक्तीच्या बद्दल.
हा हा, गरीब व्यक्ती, मग तुम्हाला गरीब लय, तुम्हाला किती तिथनं द्या तुम्ही पैसे मग त्यांचे.
मग तुम्ही हानमार कराल का त्याला?
हा, कधी हानमार केली?
तुमच्या वर्दीच्या पावर खाली हानमार कराल का?
आलात का तुम्ही बघायला? हा, तुम्ही आलात का बघायला हानमार केली का नाही ती?
मग तुम्ही CCTV footage करा, मग त्यांची कंप्लेंट काय घेतली नाही?
हा हा, मग काढा ना तुम्ही. हा काढा ना.
तुमच्या अगोदर ते कंप्लेंट कराल तर मग तुम्ही कंप्लेंट करायची ना, त्यांची तक्रार घ्यायची ना नोंदणी.
हा. कुणी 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 करायची, कुणी करायची?
मला सांगा, संविधानामध्ये असं आहे का कुठल्या संविधानामध्ये कोणी तक्रार घेत नाही?
हा, संविधानामध्ये मग ते तुम्हाला शिकवलं ना, आम्हाला कसं शिकवायला तुम्ही?
मला तुम्ही सांगा ना. काय काय?
हा, मी आहे का तिथं त्या पोलीस स्टेशनला तक्रार घ्यायला?
हो मॅडम, तुम्ही घेऊन नाही ना घेतली, ते समोरचे पोलीस तुमच्या ओळखीचे होते म्हणून तुम्ही घेऊन नाही दिली.
कसं कसं घेऊन घेतलं नाही, कशी ओळखीची नाही?
असं काय बोलताय तुम्ही?
असे काय बोलते तुम्ही? काय काय तुमचं नाव काय?
माझं नाव काय तुम्हाला मी किती वेळेस सांगितलं माझं नाव काय तुम्हाला समजून जाईल मॅडम, 2 मिनिटं थांबा तुम्ही.